नमस्कार सर, मी भाजपच्या प्रदेश कार्यालयातून निकेश बोलत आहे.
बोला की.
माझं बोलणं सचिनजी मुटकुले यांच्याशी होते का?
हो हो हो.
मोदी सरकार आपली योजनाद्वारे तुमची सेवा करू शकल्याबद्दल भाजप आपली कृतज्ञता व्यक्त करते.
हा.
आणि किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का?
काय त्या पैशाला करायचंय साहेब आम्हाला? आमचं कांदा पाक उन्हात घातलं तुम्ही. कांद्याला मार्केट नाही, कांद्याला कुठला भाव नाही, कशाचं काय. तुमचं 2000 रुपये येतं ते आम्हाला मान्य आहे, पण आमचं 2 लाख 2.5 लाख रुपये तोटा झाला. काय करा तुमच्या 2000ला?
ठीक आहे, ठीक आहे सर. तर आपल्याला मोदी सरकारनं काही सूचना करायच्या आहेत का सर?
काय सगळं सगळं भ्रष्टाचारी लोक घेऊन त्यांनी स्थापन केलंय सरकार, ते आम्हाला पास नाही. आता तुम्ही एकटा सबळावर लढला असता तरी तुमची किंमत राहिली असती. तुम्ही 70-70 हजार कोटी घोटाळा केलेला तुम्ही घेता आणि तुम्ही म्हणता की लय चांगली माणसं होती. मग या देशात निवडणुका लावायच्यात कशाला? तुम्हाला त्यांचा विचार पटत नव्हतं, हे नव्हतं, तुम्ही त्यांना घेतलं. मग निवडणुका कशा? तुम्ही सगळी एका माळाचं मनी, चोर काय आणि शिपाई काय, दोघाची आई एकच आहे, असा तुमचा प्रकार आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हो हो सर, आपला जो मुद्दा आहे तो नमूद करत आहे सर.
हा.
नक्कीच यावर आपली प्रतिक्रिया भेटून जाईल. आणि आपली विधानसभा मधा येते का सर?
आ?
आपली विधानसभा मधा आहे का?
माढा माढा.
माढा माढा.
हो.
ठीक आहे सर. आपला आणि आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजप किंवा त्याच्या मित्रपक्षाला पाठिंबा देणार आहात का सर?
नाही नाही, आम्ही मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण, त्याच्यावर अन्याय केला तुमच्या भाजप सरकारनं.
ठीक आहे, ठीक आहे. आपला जो मुद्दा आहे तो नमूद करत आहे. ठीक आहे, आपला किमती वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
हो. हा, thank you.
शुभ दिवस.
ओके.